नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की राजमा पिकाकरिता फवारणीबद्दल संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला <clears throat> घेवडा किंवा राजमा या पिकाबद्दल फवारणीकरिता संपूर्ण माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की लय झालं 60 दिवसाच्या आतमध्ये जे काय फवारणी आपल्याला करायच्यात तर त्या 60 दिवसाच्या आतमध्येच करायची, का की हे पिकच शेतकरी मित्र 2.5 महिन्याचं पीक आहे. त्याकरिता आपल्याला 60 दिवसाच्या आतच आपल्याला काय जे फवारण्या करायच्यात त्या 60 दिवसाच्या आतच झाल्या पाहिजेत, म्हणजे आपल्या घेवडा पीक निरोगी किंवा आपल्या उत्पन्नात घट होणार नाही. तर त्याच्यातली पहिली फवारणी कधी झाली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, 20 ते 25 दिवसालाच पहिली फवारणी झाली पाहिजे. म्हणजे <clears throat> काय असतं की ज्यावेळेस आपलं जमिनीलगत ज्यावेळेस पीक उगून निघतं त्यावेळेस काय होतं की बारीक बारीक किडे असतात ते खात असतात किंवा बारीक आळ्या पडत असतात. आता धुई धुका असतं, त्यामुळे जास्त प्रमाण आळ्याचं जास्त प्रमाण असतं, त्यामुळे आळी करता आणि बारीक किड्या करता आपल्या फवारणी एक कीटकनाशक घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचं आहे आणि त्यानंतर या धुई धुक्यामुळं आपल्या पिकावर बुरशी किंवा करपा पडत असतो, त्यामुळं आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कीटकनाशक कोणचं घ्यायचं आहे ते म्हणजे की आपल्याला कीटकनाशक शेतकरी मित्रांनो अलिका किंवा इमामेक्टिन ह्या दोन्हीपैकी कोणचं बी एक कीटकनाशक घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि बुरशीनाशक म्हणतात तर साप किंवा रोको किंवा ब्लू कॉपर ह्या तिन्हीपैकी कोणचं तुम्ही एक बुरशीनाशक घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्ही विद्राव्य खतामध्ये 19-19 प्रतिपंप 100 ग्रॅम हे घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. म्हणजे 19-19 काय होईल शेतकरी मित्रांनो की आपलं पीक जे आहे ते झपाट्यानं वाढ करीन, त्याच्यामुळे 19-19 19-19 आपल्याला विद्राव्य खत घ्यायचं आहे. तर ही तिन्हीचं कॉम्बिनेशन शेतकरी मित्रांनो आपल्याला पहिले 20 ते 25 दिवसाच्या अंत म्हणजे 20 ते 25 दिवसाचं ज्यावेळेस आपलं घेवडा पीक होतं आहे तर ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही फवारणी करू शकता शेतकरी मित्रांनो. ही झाली पहिली फवारणी शेतकरी मित्रांनो. आणि पहिली फवारणी झाल्याच्यानंतर तिथून पुढे 20 दिवसाला आपल्याला दुसरी फवारणी करायची आणि त्यानंतर 20 दिवसाला तिसरी फवारणी करायची शेतकरी मित्रांनो. तर मी जसं पुढं आपले पीक जे यावेळेस 40 दिवसाचं पीक होईल शेतकरी मित्रांनो त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ दुसरा टाकीनच शेतकरी मित्रांनो. तर ही होती आजची माहिती, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.